पाळला दुकान बंद होती व्यापार बंद होता ऑफिसेस एस्टॅब्लिशमेंट बंद होते आणि हा कुठे जबरदस्तीने केलेला विषय नाही घटना अतिशय चिंताजनक आहे चीड आणणारी आहे ज्या निष्पाप लोकांचे जीव गेले ते सर्व आपले भारतीय नागरिक पर्यटनासाठी त्या ठिकाणी गेले अधिकारी होते बीचे अधिकारी होते कुटुंबासोबत फॅमिलीसोबत सुट्टी पडण्याकरता काश्मीरमध्ये मध्ये गेले आणि दुपारी होत्याचं नवकं झालं अशा प्रकारे सगळ्या घटना जमून पाहिलेल्या पंतप्रधानांनी आपला विदेश दौरा तातडीने बंद करून संपून सौदी अरेबियातून तातडीने देश गाठला आणि गृहमंत्री त्यांच्या अगोदरच पैलगावला जाऊन पोहोचले होते विचारपूस करत सगळ्या इंटेलिजन्स आणि पुरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन पण पाहाल सायंकाळीच सगळी चित्रासमोर आधी कोणकोणत्यामध्ये दहशतवादी हल्ल्या त्यामुळे निर्विवाद आहे सत्य आहे या सगळ्या गोष्टीमध्ये पाकिस्तानचा हातच आहे त्यासाठी काही वेगळं सांगायची गरज राहिली आपल्या सर्वांना अनुभव आहे पुलवामाच्या घटनेनंतर सर्जिकल स्ट्राईक मोदी साहेबांनी केला पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे सर्व अड्डे उद्ध्वस्त केले अनेक लोकांना मारलं त्या पाकिस्तानमध्ये जाऊन आजही तीच भावना लोकांच्या मनामध्ये कायम आहे की ज्यांनी ज्यांनी आमच्या निष्पाप लोकांना मारलं हत्या केली आज कुटुंब उद्ध्वस्त झाले तुटकी लग्न झालेली तोडपी आज उड्यावर पडली कुटुंब अडचणीमध्ये आले आणि दुकाचा डोंगर या सर्व कुटुंबांच्या घरावर आज आलेला आहे मुंबईमध्ये आपण पाहिलं पुण्यामध्ये पाहिलं महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यामध्ये लोक त्या ठिकाणी गेले असताना दोन दिवसामध्ये फिरायला गेले लोकांची लाशच आपल्या घरी पुन्हा यावी लागली त्याच्यापेक्षा दुःखद घटना संवेदनशील घटना कदाचित कोणी अनुभवली नसेल किंवा दुःखाचं डोंगर या कुटुंबाच्या जा त्यामुळे प्रत्येकाला वाटतंय की हे जे घडलं ते बिलकुल वाईट आहे चुकीचं आहे ीड आणणारी अशी गोष्ट आहे म्हणून आता मला पूर्ण खात्री आहे देशाची यशस्वी पंतप्रधान मोदी साहेब लोकांच्या भावना समजून आहेत आणि त्यांनी अतिशय खोक्या शब्दामध्ये काल आपण काय करू शकतो ही चुलूक आपल्याला दाखवतो मला खात्री आहे निश्चितचे पहिले चार पाच निर्णय त्यांनी घेतले पाकिस्तानची कोंडी झालेलीच आहे त्या पाकिस्तानच्या लष्कराने किंवा अधिकाऱ्याने जे काही वक्तव्य केलं असेल भारताचं काही ते बिघडू शकत नाही आणि चोख प्रत्युत्तर देण्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा मला या ठिकाणी बोलताना सांगितलं केलंच आहे याच्या सक्तीने आम्ही पाकिस्तानचं तंबळ तोडण्याशिवाय राहणार नाही पण दाखवून देऊ